बाबा बाबा तुम्हारे इसमें वीडियो बनाओ.
लोकसभेची मतदानाची आज दिवस असताना एक दुर्दैवी बाब म्हणजे काल रात्रीपासून सत्तेच्या माध्यमातून प्रशासनाला जेरीस आणल्या जाते, दमदाट्या दिल्या जात आहेत. बचत गटातल्या महिलांना त्या ठिकाणी उभं करा, त्यांना फोनपे करा, त्यांना त्या ठिकाणी फोटो काढा, म्हणजे सत्तेच्या माध्यमातून पूर्णपणे पायाखालची वाळू भाजपाची घसरल्याने बिचाऱ्या बचत गटाच्या महिलांना दबाव आणला जातोय. गावोगावी आम्ही अनुभवतोय. दुसऱ्या बाजूला काल दुर्दैवाने एक चौधरी नावाचा अधिकारी चाळीसगावमध्ये मग तो उष्माघाताने गेला का तो सगळा त्याचा शोध घ्यावा लागेल, त्याचा तपास करावा लागेल, तो मृत्युमुखी पावला. आत्ता हिंगोण्याला सकाळी अकरा वाजता ज्या आमदार मंगेश चव्हाण यांचं गाव आहे तिथल्या जो अधिकारी होता माले नावाचा, संजय माले, त्याला सुद्धा दमदाटी केली गेली. अक्षरशः त्याला छातीत कळ आली, त्याचा चक्कर आल्या, त्याला चाळीसगावच्या समर्थ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. हा प्रकार नक्की चाललं काय, म्हणजे महाराष्ट्राचं बिहार करण्याचा हा जो प्रकार सुरू आहे, ज्या पद्धतीने निवडणूक यंत्रणेला सत्तेच्या माध्यमातून दमदाटा करणे, बचत गटांना हत्याशी धरणे, मला वाटतं लोकशाही मार्गाने उद्या ना लोकांना, लोकांच्या मनात काय ते मतदान करतील ना लोक, पण या पद्धतीने जे चालू आहे की मला असं वाटतं पायाखालची वाळू घसरली आणि हे योग्य नाही. दुर्दैवाने काल रात्री एक जीव गेला, त्याचा तपास करावा लागेल नक्की कशामुळे गेला. आता सुद्धा एक ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये आणि सर्रास दमदाटा चालू आहे आणि पोलीस बघतंय नक्की राज्य कोणाचं चालू आहे. आम्ही कलेक्टरला फोन केले, प्रांताला फोन केले, बघतो बघतो आता इथे एक कर्मचारी नाही शासनाचा याच्याजवळ, म्हणजे शासकीय कर्मचारी प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणजे त्या केंद्रावर, मतदान केंद्रावरचा, त्याला त्या ठिकाणी अटॅक सदृश्य त्याची परिस्थिती असताना त्याच्याजवळ एक कर्मचारी इथं नाही. म्हणजे हा प्रकार आहे काय सगळं, मला असं वाटतं ही गंभीर बाब आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी विनंती करेन की आपण या कुठल्याही याला बळी पडू नका. लोकशाही मार्गाने आपल्या मनात जे आहे ते मतदान करा आणि क्रांती करा.